चला, गुड मॉर्निंग, हाय फ्रेंड्स. तर आज आहे देवीचा पाचवा दिवस. आज रंग आहे हिरवा, तर आपण हिरवीच भाजी पण करणार आहोत आणि हिरवीच कोथिंबीर पण टाकणार आहोत, बरोबर ना? <laughs> तर चला, हा झाला मजाक मस्करीचा भाग. तर चला, आपण आज बनवणार आहोत दोडक्याची भाजी. त्यासाठी मी कट केलेला कांदा घेतलेला आहे, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर चला आपण पटकन, आज उशीर झालेला आहे, गॅस पेटवून घेतलेला आहे. आता तेल टाकून घेऊया. चला तेल टाकून घेऊयात आपण. तर चला, आपल्या देवीचे कुलदेवतेचे उपवास कोणी कोणी केलेले आहेत? आज पाचवी माळ आहे. आज कोण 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 मंदिरात जाणार आहे देवीच्या ओटी भरायला? तर दोडका कोणाकोणाला आवडतो? दोडका आवडत नसेल काही काहींना, काही काहींना आवडत असेल. तर चला, आपलं छान तेल पण तापलेलं आहे आणि आपण जिरं टाकणार आहोत. जिरं टाकून घेणार आहे, थोडी मोहरी पण टाकणार आहे आणि हा लसूण आणि एक कढीपत्ता पण टाकून घेते. कांदा पण टाकून घेतलेला आहे. बघा, आपण दोन तीन थोडे शेंगदाणे पण टाकून घेऊया.
आता कांदा ब्राऊन होईपर्यंत आपण याचा मसाला काढून घेऊया. शेंगदाण्याचं कूट आहे. चला मिरची पावडर घेते. मिरची पावडर आपल्या चवीनुसार मिरची पावडर घ्यायचं. मी तिखट आहे म्हणून मी थोडी घेते. आणि हळद पावडर घेतलेली आहे मी आणि थोडा धना पावडर. तर चला आपले हे मसाले झाले आहेत काढून. आता आपण आपले कांदे लाल झालेले आहेत. कांदे पण ब्राऊन झालेले आहेत. आपण छान मस्त कट केलेला दोडका टाकून घेऊयात. मी साल काढून घेते म्हणजे पटकन शिजतो आणि साल आवडत नाही, अशी भाजी जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी सालच काढून घेते. मग तीच थोडी अशी गोसोळ्याची भाजीसारखी अशी चिकन येते, थोडीशी मऊ भाजी येते मग. तर चला आपण टाकून घेऊयात आता.
सगळ्यात महत्त्वाचं मीठ, चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ. बघा, चवीनुसार मी मीठ टाकणार आहे. चला, हिला बारीक गॅसवर छान स्लो गॅस करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. चला, आपली भाजी छान शिजलेली आहे. आपण त्यात आता हे मसाले टाकून घेऊया. कोथिंबीर पण टाकून घेऊया. कोथिंबीर पण टाकलेली आहे. चला, आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे. चला, कोणाकोणाला आवडली भाजी मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि आस्वाद घ्यायला पण नक्की या. चला, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. Okay, bye bye.